वर असे उतारा तोंड करा, वर सरकावर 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 वर सरका वर सरकावर सरकावर.
नाही, उजळत नाही, काय नाही, काय नाही. जाऊन द्या आता.
हाय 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 वर आहे मी. हा.
धनगर आरक्षणासाठी जलसमाधीसाठी गोदावरी नदीपात्रामध्ये उडी घेणारे दोघे जण सापडले आहेत. दोघेही आंदोलक जिवंत पोलिसांना सापडलेत. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथील गोदावरी नदीमध्ये उडी घेतल्याची चर्चा सुरू होती. गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी प्रशासनाच्या वतीनं संध्याकाळपर्यंत शोध मोहीम सुरू होती. प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे यांनी नदीमध्ये उडी घेतल्याची चर्चा सगळीकडेच पसरली. नदीकाठी चिठ्ठी आणि चपला देखील सापडल्या होत्या. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश केला जावा या मागणीसाठी गेल्या आठ दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाची दखल न घेतल्यानं दोघांनी जलसमाधीचा प्रयत्न केला होता. पुलापासून दोन किलोमीटर अंतरावरती नदीच्या काठावरती दोघेही जिवंत अवस्थेमध्ये सापडलेत. मच्छीमारांच्या ताफ्यावरती दोघेही झोपलेल्या अवस्थेमध्ये नेवासा पोलिसांना सापडले आहेत. दरम्यान त्यांनी खरंच उडी मारली होती की केवळ स्टंट केला होता हे आता पोलीस तपासामध्ये समोर येईल. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.